ए फिल्डिंग लावलेले गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या, दोनच गाड्या पळतात फिल्डिंग वाले आपल्या जबाबदारीवरती.
एकवीस सुटला या मैदानातला, एकवीस पळतोय. एकवीस मध्ये या ठिकाणी दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सीमेला पात्र?
ओय
अतिशय सुंदर.
मागच्या गाडीवरती लक्ष द्या. ए पोरा, अरे बाबा गावला असता गेल्या का? या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या.
चला इथनं पाठीमागे सरका.
या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या. ओ भाऊ या, चला सगळे बाहेर घ्या.
चला पाठीमागे सरका. हॅलो, पाठीमागे सरका.